नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टीप क्रमांक 1, चहा हृदयाच्या आरोग्यासाठी फार हानिकारक आहे. चहा प्यायल्याने अँटीबायोटिक मेडिसिनचा प्रभाव कमी होतो. टीप क्रमांक 2, पोट फुगले असेल तर थोड्या आल्याचा रस काढून त्यात थोडी हिंगपूड, काळे मीठ टाकून थोडे गरम करून प्यायला दिल्यास लगेच त्रास दूर होतो. टीप क्रमांक 3, पाण्यात थोडे मीठ मिसळून घरच्या कानाकोपऱ्यात शिंपडा, याने डास मच्छर घरात येणार नाहीत. टीप क्रमांक 4, जर तुम्हाला तुमचे दात नेहमी चांगल्या स्थितीत ठेवायचे असतील तर प्रत्येक वेळी जेवणानंतर चूळ भरून तोंड स्वच्छ धुणे आवश्यक आहे. यामुळे दातातील सर्व घाण निघून जाते. टीप क्रमांक 5, रात्रीच्या वेळेस कधीही दही खाऊ नये. यामुळे कफ दोष वाढून शरीरात अनेक आजार होतात. टीप क्रमांक 6, लाल मिरचीच्या सेवनाने श्वास संबंधित विकारात आराम मिळतो. टीप क्रमांक 7, कारल्याची भाजी आठवड्यातून किमान 2दा खावी. याने आपला चेहरा स्वच्छ राहतो आणि रक्तसुद्धा शुद्ध होते. टीप क्रमांक 8, जांभई देताना कधीही अंग मुरडू नये, अन्यथा जिभेला काही काळ लकवा होऊ शकतो. टीप क्रमांक 9, रात्री बाहेर कपडे का वाळवू नयेत? जेव्हा आपण रात्री बाहेर कपडे वाळवतो तेव्हा नकारात्मक ऊर्जा कपड्यांमध्ये प्रवेश करते आणि जेव्हा आपण ते सकाळी घालतो तेव्हा ती ऊर्जा आपल्या शरीरावर परिणाम करते, जे फार हानिकारक आहे. टीप क्रमांक 10, बऱ्याच वेळा लोक रात्री कपडे धुतात आणि सुकायला घालतात, पण ते विसरतात की ही चूक केल्याने ते कधीही आनंदी जीवन जगू शकत नाही आणि त्यांचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. टीप क्रमांक 11, सुपारीची पाने म्हणजेच खायची पाने पाण्यात टाकून उकळून ते प्यायल्याने छातीचा कफ दूर होतो आणि खोकल्यापासून आराम मिळतो. टीप क्रमांक 12, जर जुलाब थांबत नसतील तर 2 चमचे आल्याचा रस गरम करून बेंबीभोवती लावा. रसात कापूस भिजवून बेंबीवर ठेवा, याने जुलाब थांबतील.
टीप क्रमांक 13. त्वचा कायम तरुण राहावी म्हणून सकाळी व दुपारी व्हिटॅमिन सी युक्त फळे जास्त प्रमाणात खावीत, जसे की लिंबू, संत्री यांनी चेहऱ्याची त्वचा टाईट राहते. टीप क्रमांक 14. ज्या महिलांची कंबर व हाडे दुखत असतील तर त्यांनी आहारात पांढरे तीळ खावेत किंवा त्याचे लाडू बनवून खावेत. याने हाडे मजबूत होऊन अंगदुखी बंद होते. टीप क्रमांक 15. गरम दुधात मखाना घालून खाल्ल्याने हाडे मजबूत होतात आणि आपल्याला यातून भरपूर प्रमाणात कॅल्शियमसुद्धा मिळतं. लहान मुलांच्या चांगल्या वाढीसाठी त्यांना मखाना जरूर खायला द्यावा. टीप क्रमांक 16. रोज इलायची चावून खाल्ल्याने हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. टीप क्रमांक 17. घशाचे इन्फेक्शन झाले असेल तर कोमट दुधात इलायची पावडर टाकून प्यावे, आराम पडेल. टीप क्रमांक 18. पेरू खाल्ल्याने आळस व डिप्रेशन कमी होते. टीप क्रमांक 19. खडे मीठ बारीक करून व हळद शुद्ध मोहरीच्या तेलात मिसळून सकाळ संध्याकाळ दात घासल्याने दातदुखी थांबवण्यासाठी मदत होते, तसेच दातांचा पिवळेपणा देखील कमी होतो. टीप क्रमांक 20. दररोज आंघोळीनंतर एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो. टीप क्रमांक 21. गुडघे, पोटरी दुखत असेल तर त्यावर आल्याचा रस लावा, याने आराम मिळेल. टीप क्रमांक 22. रोज रात्री झोपण्यापूर्वी हळदीचे दूध प्यायल्याने त्वचेच्या संसर्गाचा धोका बऱ्याच प्रमाणात कमी होतो. टीप क्रमांक 23. पिकलेल्या पेरूच्या सेवनाने शरीरात हिमोग्लोबिनची कमतरता होत नाही. टीप क्रमांक 24. ज्या महिलांना पाठदुखीचा त्रास आहे त्यांनी म्हशीचे कच्चे दूध प्यावे. टीप क्रमांक 25. लाकडाच्या आगीवर शिजवलेले अन्न खाणे आपल्या आरोग्यासाठी फार चांगले असते. याने शरीर निरोगी राहते. टीप क्रमांक 26. 2 चमचे बेसन पीठमध्ये अर्धा चमचा हळद मिसळून थोडेसे पाणी टाकून पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावर लावा, याने मुरम दूर होतील.
टीप क्रमांक 27. कांदा मिक्सरला बारीक करून त्याचा रस कापडातून गाळून घ्या व नंतर गरम करून कानात 4 थेंब टाकल्यास कानदुखीपासून तात्काळ सुटका मिळते. टीप क्रमांक 28. गव्हाच्या पिठात अर्धी वाटी बेसन मिसळून चपाती बनवून रोज खाल्ल्यास लठ्ठपणा, मधुमेह आणि हृदयविकार होत नाही. टीप क्रमांक 29. आवळ्याचा मोरावळा खाल्ल्याने शरीरात कधीही व्हिटॅमिन सीची कमतरता होत नाही. टीप क्रमांक 30. एक महिना सतत 7 ते 8 अक्रोड रात्री भिजवून सकाळी उपाशीपोटी खाल्ल्याने गुडघेदुखीपासून आराम मिळतो. सर्व tips तुम्हाला आवडली असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.